बीड शहरातील रोशनपुरा येथे तुंबलेल्या नाल्या आणि रस्त्यावर दुर्गंधी पसरल्याने काँग्रेस पदाधिकारी आक्रमक झाले होते. तात्काळ याची दुरुस्ती करा, अन्यथा रस्त्यावर उतरून तीव्र आंदोलन करू, असा इशारा देखील काँग्रेसचे निराधार निराश्रित जिल्हाध्यक्ष शेख मोहसिन यांनी आज बुधवार दिनांक सहा मार्च रोजी दुपारी एक वाजता आक्रमक झाले होते व नागरिक रस्त्यावर उतरून आक्रमक झाले होते. तात्काळ याची दुरुस्ती करावी अशी मागणी नागरिकांनी केली आहे.
अशी मागणी आहे की आम्ही पस्तीस चाळीस वर्षापासून इथं राहतात. हे आमचे नाली, रोड, रस्ते हे आमची मागणी आहे की कुणी नगरपालिकाचा कर्मचारी इथं नाली काढायला येत नाही. सहा सहा पाच पाच महिने जाय यायला, आता जाय रमजान यायला लागले, त्याला आम्हाला जायला वाट नाही. लोक नमाजला जाते, त्यांना रस्ता नाही जायला.
आहे. प्रभाग क्रमांक बारा हा भाग आहे रोशनपुरा. या भागात जे आहे रस्ते नाही, नाल्या नाही, दुर्गंधी खूप पसरलेली आहे. आपण व्हिडिओ मार्फत जे आहे सगळे बघितलेले आहे. नाली किती घाण झालेली आहे, पाणी वरून चाललेलं आहे.
पाणीवरून
मलेरिया, डेंग्यू सारखे जे आहे आजार ह्या भागात व्हायला लागले. मी वारंवार फोन करतात आणि ते जे आहे आम्हाला हेच सांगतात की आम्ही उद्या काढू, परवा काढू, कर्मचारी नाही. या लवकरात लवकर स्वच्छता मोहीम राबविण्यात यावी. सध्या रमजानचा महिना सुरू होणार आहे. विद्युत जे आहे आपल्या विद्युत पोलवर लाईटीचे लाईट बंद पडलेले आहे खांबेवर आणि रोषणाईसुद्धा नाही एरियामध्ये. रात्री लोकांना नमाज पडण्यास पडण्यासाठी जाण्यासाठी त्रास होत आहे. ऑगस्टला आम्ही जे आहे जिल्हाधिकारी कार्यालयावर उपोषणास बसलो होतो. या भागातील वि नाल्या रस्त्यांच्या समस्येबाबत त्यांनी आम्हाला लेखी आश्वासन दिलेलं होतं की आम्ही ज्या लवकरात लवकर तुमच्या समस्या सोडविणार, प्रभागातील ज्या आहे नाली आणि रस्ते तुम्हाला बनवून जे आहे चांगल्या चांगल्या दर्जाचे बनवून देणार म्हणून. आगाप त्याला एक दीड वर्ष झालेलं आहे. त्यांनी आगापपर्यंत जे आहे काहीच कारवाई केलेली नाही, काही रस्ते केलेले नाही, नाल्या केलेल्या नाही, दुर्गंधी खूप पसरलेली आहे.
अशा प्रकारे दुर्गंधीयुक्त साम्राज्य पसरल्याने रोशनपुरा येथे नागरिक रस्त्यावर उतरून आक्रमक झाले होते.